santosh deshmukh हत्या प्रकरणात मुख्य आरोपी वाल्मिक कराड असल्याचा आरोप झाला आणि त्यानंतर या प्रकरणात आकाचा आका म्हणत मंत्री धनंजय मुंडेंवर आरोप झाले. मग कृषी विभागातील घोटाळ्यांचे आरोपही मुंडेंवर करण्यात आले. या सगळ्या घडामोडींमुळे धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत होती. त्यात धनंजय मुंडेंनी अजितदादा जेव्हा राजीनामा मागतील तेव्हा मी राजीनामा देईन असं विधान केल्यानं मुंडेंनी अजितदादांना संकटात टाकल्याचं बोललं गेलं. अजितदादांनीही दोषी नसतील तर कारवाई होणार नाही अशी भूमिका घेऊन मुंडेंची पाठराखण केल्याचं दिसून आलं. पण सोळा फेब्रुवारीला उपमुख्यमंत्री अजित पवारांनी अशी काही विधानं केली ज्यामुळे अजितदादांनी आता मुंडेंच्या राजीनाम्याच्या निर्णयातून हात झटकल्याची चर्चा होऊ लागली आहे. आजवर जे अजितदादा मुंडेंवरचे आरोप सिद्ध झाल्यावर राजीनामा घेऊ म्हणायचे, तेच दादा मी स्वतः माझ्यावर आरोप झाल्यानंतर नैतिकतेला धरून राजीनामा दिला होता असं म्हणाले. त्यामुळं अजितदादांनी मुंडेंच्या राजीनाम्याच्या निर्णयाची जबाबदारी धनंजय मुंडेंवरच ढकलल्याचं बोललं जाऊ लागलं. पण खरंच अजित पवारांनी मुंडेंच्या राजीनाम्याच्या निर्णयाचा चेंडू मुंडेंकडे भिरकावलाय का? तसं असेल तर त्यामागची कारणं काय, त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊया. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय bolbhidu. खतांच्या खरेदीवरून कृषी विभागात धनंजय मुंडेंनी घोटाळे केल्याचा तसंच मुंडेंचे सरकारी कंपन्यांशी असलेले आर्थिक संबंध यावरून कागदपत्रांसह अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर आरोप केले. त्यानंतर दमानिया यांनी या प्रकरणी अजितदादांची भेटही घेतली होती. तर भाजप नेते सुरेश धस यांनीही मुंडेंवर हार्वेस्टर घोटाळ्याचे आरोप केले होते. धनंजय मुंडेंवर झालेल्या सगळ्या घोटाळ्यांच्या आरोपांवर बोलताना अजितदादा म्हणाले, धनंजय मुंडेंवर करण्यात आलेले आरोप अजून सिद्ध झाले नाहीत. जेव्हा हे आरोप सिद्ध होतील तेव्हा धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा घेतला जाईल. मात्र आरोप सिद्ध होण्याआधीच कुणाकडूनही राजीनामा घेणं हे चूक आहे असं अजित पवारांनी म्हटलं होतं. त्यामुळं दादांना मुंडेंच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यायचा नाही असे आरोप राजकीय वर्तुळातून अजितदादांवर करण्यात आले. पण रविवारी अजित पवारांना मुंडेंच्या राजीनाम्यावरून प्रश्न विचारण्यात आला. तेव्हा राजीनाम्याचा प्रश्न तुम्ही थेट धनंजय मुंडेंनाच विचारा, तेही काही गोष्टी बघत असतील ना. त्यांचं म्हणणं आहे की माझा दुरान्वयी संबंध नाही असं अजित पवारांनी म्हटलं. त्यामुळं अजितदादा आता मुंडेंच्या राजीनाम्यावरून आपले हात झटकत असल्याचं सांगितलं जात आहे. तसंच रेल्वे अपघात झाल्यावर नैतिकता म्हणून लाल बहादूर शास्त्री यांनी राजीनामा दिला होता, तर माझ्यावर सिंचन घोटाळ्याचा आरोप झाल्यावर माझ्या बुद्धीला पटलं नाही म्हणून मी नैतिकतेला धरून राजीनामा दिला असंही अजितदादांनी पत्रकार परिषदेत म्हटलं. त्यामुळं नैतिकतेच्या मुद्द्यावरून अजितदादांनी मुंडेंच्या राजीनाम्याची जबाबदारी ही माझी नसून स्वतः मुंडेंचीच असल्याचं सांगत आपले हात झटकल्याचं बोललं जातंय. पण अजितदादांनी मुंडेंच्या राजीनाम्यातून हात झटकलेत असं म्हणण्याचं पहिलं कारण सांगितलं जातं ते म्हणजे आरोप फेटाळण्याचा प्रयत्न.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत वाल्मिक कराडशी असलेले संबंध बघता धनंजय मुंडेंचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी विरोधकांसह सत्ताधारी आमदारांनीही केली होती. तेव्हा पक्षाचा आणि अजितदादांचा आदेश आला तर मी राजीनामा द्यायला तयार असल्याचं मुंडेंनी सांगितलं. पण अजित पवारांकडून मात्र यावर कोणताही ठोस निर्णय घेतला गेला नाही. त्यात डीपीडीसीच्या बैठकीसाठी जेव्हा दादा पहिल्यांदाच पालकमंत्री म्हणून बीडमध्ये गेले तेव्हा परळीत त्यांचं धनंजय मुंडेंनी स्वागत केलं. इतकंच नाही तर स्वतः मुंडे डीपीडीसीच्या बैठकीलाही हजर होते. तर मुंडेंवर आरोप करणाऱ्या धस आणि प्रकाश सोळंकेंना मात्र अजितदादांनी डीपीडीसीतून वगळलं. त्यामुळं अजितदादा मुंडेंच्या पाठीशी असल्याचे आरोप व्हायला सुरुवात झाली आहे. मुंडेंचा राजीनामा घेतला जात नाही कारण त्यांच्या वरिष्ठांना सरकारला बीडचा बिहार करायचा असेल अशी टीका ठाकरे गटाच्या अंबादास दानवेंनी दादांचं नाव न घेता केली. तर अजितदादा फार प्रांजळ मनाचा माणूस आहे. पाच वर्षांच्या लेकरासारखं अजितदादांचं हृदय आणि ते कधीच चुकीच्या लोकांना पाठीशी घालत नाहीत. मात्र यावेळी असं का करत आहेत काय माहिती. दादांचं मुंडेंजवळ नक्की काय अडकलंय, त्यांच्या वाचून दादांचं काय अडतंय त्यांनाच माहिती, अशी टीका सुरेश धसांनी केली. अलीकडेच अजितदादांनी धसांची भेट नाकारल्याचंही पाहायला मिळालं. थोडक्यात काय तर सरपंच देशमुख हत्या प्रकरणात आधी फक्त धनंजय मुंडेंवर आरोप होत होते, पण त्यांना पाठीशी घालण्याच्या आरोपांमुळे कुठेतरी अजित पवारही टीकेचे धनी व्हायला लागले. त्यामुळं अजित पवारांची इमेजही डॅमेज व्हायला सुरुवात झाली. त्यामुळंच आपल्यावरचे आरोप टाळण्यासाठी अजितदादांनी मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय त्यांच्यावरच ढकलल्याचं सांगितलं जातंय. अजितदादांनी मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय मुंडेंकडेच ढकलण्याचं दुसरं कारण म्हणजे ओबीसी समाजाला न दुखावता देशमुखांना न्याय देण्याची भूमिका. धनंजय मुंडेंच्या पाठीशी असणाऱ्या ओबीसी समाजाच्या ताकदीमुळे दादा मुंडेंचा राजीनामा घ्यायची रिस्क घेऊ शकत नाहीत असं राजकीय विश्लेषक सांगायचे. त्यातच भगवानगडाचे महंत नामदेव शास्त्री महाराजांनी भगवानगड मुंडेंच्या पाठीशी असल्याचं विधान केलं. त्यामुळं अजितदादांनी स्वतःहून धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतला असता तर बीडसह महाराष्ट्रभरातून मुंडेंना पाठबळ असणाऱ्या ओबीसी समाजाचा रोष अजितदादांना सहन करावा लागला असता. त्यात आधीच छगन भुजबळांना मंत्रिपदापासून लांब ठेवल्यानं ओबीसी समाजानं दादांविरोधात नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळं पक्षातील दोन मोठ्या ओबीसी नेत्यांना मंत्रिमंडळातून बाहेर ठेवणं हे पक्षाच्या भवितव्यासाठी अजितदादांना परवडणारं नाही. त्यामुळंच अजित पवार मुंडेंची पाठराखण करतायत का अशा चर्चा होत होत्या. पण एकीकडं अजित पवार स्वतः मराठा समाजातून येत असताना आणि त्यांच्या पक्षाच्या वोट बेसमध्ये मोठा वाटा मराठा समाजाचा असताना मराठा समाजाला दुखावणंही अजितदादांसाठी मोठी रिस्क आहे. एकीकडं महायुतीत एकनाथ शिंदे साईडलाईन होत असताना मराठा पॉलिटिक्सची स्पेस अजितदादांसाठी मोकळी आहे. पण संतोष देशमुख प्रकरणात जर दादांनी मुंडेंची बाजू घेतली तर त्याचा तोटा त्यांना सहन करावा लागला असता. त्यामुळंच अजितदादांनी राजीनाम्याचा निर्णय मुंडेंवर सोपवून सेफ गेम खेळल्याच्या चर्चा होतात. मुंडेंनी जर स्वतःहून मंत्रिपदाचा राजीनामा दिला तर ओबीसी समाज या राजीनाम्याला अजितदादांना जबाबदार धरणार नाही. तर राजीनाम्याचा निर्णय मुंडेंवर सोपवून आपण मुंडेंच्या पाठीशी नाहीत असाही मेसेज द्यायचा अजित पवारांनी प्रयत्न केल्याचं बोललं जातंय. त्यामुळं मराठा आणि ओबीसी समाजाचा बॅलन्स राजकारण करण्याची ही दादांची खेळी असल्याचंही सांगितलं जातंय. अजितदादांनी मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय मुंडेंकडेच ढकलण्याचं तिसरं कारण म्हणजे नैतिकतेचा मुद्दा अधोरेखित करणं. मुळात मंत्रिमंडळ विस्ताराआधीच santosh deshmukh हत्या प्रकरण पेटलं होतं. त्यामुळं मुंडेंना मंत्रिपद मिळणार नाही अशाच चर्चा सुरू होत्या. त्यानुसार सुरुवातीला अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून मुंडेंना फोनही गेला नव्हता, पण शपथविधीच्या दोन तीन तास आधी मुंडेंना फोन गेला आणि त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागली. फडणवीसांचे निकटवर्तीय असल्यामुळेच मुंडेंना मंत्रिपद मिळाल्याचं त्यावेळी सांगण्यात आलं. पण मंत्रिपद राष्ट्रवादीच्या कोट्यातून मिळाल्यामुळं त्यासाठी अजितदादांनाच जबाबदार धरलं गेलं. आताही मुख्यमंत्री म्हणून सरकारचे प्रमुख असताना मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याचा निर्णय घेणं ही देवेंद्र फडणवीसांची जबाबदारी होती. पण मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय त्यांचे पक्षप्रमुख अजित पवार घेतील असं फडणवीसांनी म्हटलं. त्यामुळं अजित पवारांची एक प्रकारे कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. हीच कोंडी फोडण्यासाठी अजित पवारांनी नैतिकतेच्या मुद्द्याचा आधार घेतल्याचं सांगितलं जातं. मंत्रिपदाचा राजीनामा देणं हा काही पक्षप्रमुखाचा निर्णय नसून ती प्रत्येक मंत्र्याची नैतिक जबाबदारी आहे. आपल्यावर आरोप होत असतील तर ते खोटे ठरेपर्यंत आपण मंत्रिपदावरून पाय उतार व्हावं असाच संदेश दादांनी नाशिकच्या पत्रकार परिषदेतून दिल्याचं सांगितलं जातं. त्यासाठी त्यांनी लाल बहादूर शास्त्री आणि आपल्या स्वतःच्या उदाहरणाचाही दाखला दिला. त्यामुळेच मुंडेंच्या राजीनाम्याचा निर्णय हा पक्ष, पक्षप्रमुख यावरून अजितदादांनी नैतिकतेच्या पातळीवर आणून ठेवल्यानं कोंडीत सापडलेल्या दादांनी आता मुंडेंनाच खिंडीत गाठल्याच्या चर्चा होत आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? अजितदादांनी राजीनाम्याचा निर्णय मुंडेंच्या कोर्टात ढकलून सेफ गेम खेळलाय का? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय घडामोडी विस्तारानं पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.